विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष. हा, बरं, निवेदन कर.
नाही नाही अध्यक्ष महोदय, एक एक मिनिट. हो थांबा ना, हे संपल्यावर निवेदन. नाही नाही, हे काय म्हणजे मी नाही नाही ओ मंत्री महोदय, हो थांबा ना जरा, 2 मिनिट थांबा, खरं जाईल ना. त्या अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अंतिम आठवडा आणि 293 ला उत्तर माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं.
हा, एक मिनिट,
अध्यक्ष महोदय, उत्तर देत असताना त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं की तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव आणलाच नाही.
देतो देतो देतो.
खरं तर 293 वर त्याचा काही प्रमाणात उल्लेख आहे, त्याच्या उत्तरात काही आलेला नाही विदर्भाच्या विषयासंदर्भात. विजय विषय मानले 293 वर अजिबातच उल्लेख केलेला नाही. 293चा आम्ही ज्यावेळेस अंतिम आठवडा प्रस्तावाच्या संदर्भात दुसरे आमचे पुण्याचे उपमुख्यमंत्री म्हणाले की तुम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव दिला. आता तो अंतिम आठवडा प्रस्ताव आपल्या बीएससीच्या एक दिवस अगोदर द्यावा लागतं, तो द्यावाच लागतो. नाही दिला असता तुम्ही दिलाच नाही म्हटले असते, पण तुम्ही आम्हाला शब्द दिला की आपण तिथून बसून सुद्धा माननीय अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला बीएससीच्या वेळेस आम्ही मदत करू आणि 2 दिवस अधिवेशन लांबेल. तो प्रस्ताव आम्ही मागे घेतला असता, उद्या 2 दिवसांनी दिला असता. ते बघा, हे काही विषय अडचणीचे नव्हते. सत्ताधारी पक्षाचा सुद्धा प्रस्ताव त्याच विषयावर होता, विदर्भाच्या संदर्भात. मग तो प्रस्ताव आता होताच, तो त्यावेळेस सांगितलं की नाही आम्ही तो प्रस्ताव मागे घेतो, तिथेच सांगितलं, आमच्या बीएससी मध्ये सांगितलं, कोणी सांगितलं अध्यक्षांनी आणि सन्माननीय त्यावेळचे दोघांच सगळे सरकारने सांगितलं आम्ही तो मागे घेऊ, वेळ कमी पडत असेल तर, आणि तो मागे घेतला. आता आणत असाल चर्चा तर आम्ही बसतो रात्रभर विदर्भावर चर्चा करू, पण आम्ही प्रस्तावच आणला नाही, तुमचा प्रस्ताव होता. त्यामुळे आता डबल मागच्या वेळेस काय झालं, आम्ही प्रस्ताव दिला की त्याची कमी करायची, तोच विषय पहिले घालायचा. आम्ही अल्पकालीन चर्चा दिली, आमच्या अगोदर तोच विषय घातला. आम्ही ज्यावेळेस 293 दिला, ही जी काही जगलरी केली जाते विरोधकांचा प्रस्ताव दाबण्याची किंवा त्याचा तो दिला त्याचे डुप्लिकेट मारण्याची, हे सगळं चाललंय कामकाजामध्ये दिसलं. मी मगानी या संदर्भात नाराजी व्यक्त केली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आम्ही जे प्रश्न उपस्थित केले 293 मध्ये असेल अंतिम आठवड्याच्या ह्याच्यात, तर कुठलाच विषयाचा उत्तर समाधानकारक मिळाले. शेवटचा आठवडा शेवटचा दिवस आहे, आम्ही त्यावर आता वाकआउट वगैरे करून आम्ही काही निषेध बिषेध करणार नाही, पण यातील दिलेल्या आमच्या भाषणाचं पूर्ण ऐकून घ्या, भाषणाचं पूर्ण माहिती घ्या आणि त्यातील कुठल्या प्रश्नाचं उत्तर सरकार म्हणून दिलं. आम्ही मिहानच्या संदर्भात विषय मांडला, आम्ही अध्यक्ष महोदय विदर्भ मराठवाड्याचा आमचा वैधानिक विकास मंडळाच्या संदर्भातला जो प्रस्ताव आहे त्याच्या संदर्भात मांडला, काही सुचवायचं नाही. मराठवाडा विदर्भ ही जी वैधानिक मंडळ तुम्हीच म्हणत होता त्यावेळेस की आपण हे करू, केलं पाहिजे, सरकारची मानसिकता नाही. विदर्भाच्या बॅकलॉगच्या संदर्भात विदर्भाच्या हक्काचं जे काही मिळालं पाहिजे त्या संदर्भात नाही. पश्चिम विदर्भातला अमरावती विभागाचा जो बॅकलॉग आहे तो मांडला, त्याच्यावर काही उत्तर नाही. जे काही आम्ही सांगितलं कर्ज काढा, नळगंगा वैनगंगा नळगंगा योजने आपल्या नदी जोडण्यासाठी, त्यावर काही उत्तर नाही. काढा म्हटलं 84,000 कोटी घ्या सर्वांनी, नाहीतर रोखे काढून कर्ज काढायची तयारी आहेच. या कुठेही या आम्ही केलेल्या अनेक विषय मांडलेत, त्या संदर्भात कुठेही उत्तर समाधानकारक आम्हाला मिळालं नाही. विदर्भाच्या प्रश्नावर संत्रावर आम्ही बोललो की संत्राच्या संदर्भात आपलं वजन आहे दिल्लीत, आपण गेला तर फटकन होऊ शकतं. तर उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सांगितलं नाही की आम्ही संत्र्याच्या संदर्भात केंद्र सरकारनी किंवा धानाच्या संदर्भात 20% जे काही निर्यात लावली, हे सगळ्या विषयाचं उत्तर आलं नाही. आम्ही विदर्भातले अनेक प्रश्न मांडलेत, पण आमच्याकडे आम्ही मांडलंच नाही असा संदेश जाऊ नये. आम्ही या सगळ्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, हे मी नमूद करतो अध्यक्ष म्हणून.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.